शिरप्या, काय मग बघितलं ना कसं पेटून उठलं तर आपल्या तारा राणी साहेब ते?
वय वय, थेट औरंगजेबाविरोधात जंग पछाडलं म्हणजे सोपं नाहीच की हो.
अरे मराठ्यांचं काम सोपं नसतच.
आ, बरं मग आप्पा आता सांगा की पुढं काय झालं ते.
त्या औरंग्यानं त धुडकवला, मग ही तारा राणी भद्रकाली तडपली की त्या औरंग्यावर.
अयो, मग आता त्या औरंग्याची खांडोळीच की.
<laughs> कांडोळी नाही, आता सरळ त्याची कबरच खोदली या तारा राणीनी.
म्हणजे?
अरे त्या मुगले फौजेची अशी हालत झाली या सह्याद्रीच्या जंगलात, वर्ष वर्ष त्या फौजा भटकतच राहिल्या. जेवढं किल्ल मुगली फौजा एक वर्षात घ्यायच्या ना, तेच किल्ल मराठा फौज एका आठवड्यात परत घेत होत्या. मुगली इतिहासकार त्या खापी खाण्यानं बी म्हणलं या, वर्षाकाठी एक लाखापेक्षा जास्त मुगली सैनिक मरून जात असत, पावसाळ्यात छावण्याच्या छावण्या वाहून जात असत, त्या मुघलांचा हत्ती घोड वाहून जात असत. पर त्या मेल्या औरंग्याला कशाची दया नाही ना काय नाही.
म्हणजे त्या औरंग्याची हालतच झाली असेल की.
अरे मग काय, त्यानं पाठवलं की आता तळाचं फरमान आपल्या तारा राणी साहेबांकडं.
आणि मग?
मग काय, आता तारा राणींची बारी होती निर्णय घ्यायची.
मग काय केलं तहाच?
आता ते बघू की रे आपण.
पर मग त्या औरंग्याचं काय?
अरे ते पण आता लई कमी दिवसाचं पाहुणं होतं, ते पण आज जरी पडून मरणाच्या दारात येऊन पडलं.
होय का मायला, आता म्हणजे उत्सुकता लईच वाढायला लागली की आप्पा.
अरे फक्त तुझी नाही, या मायबाप मंडळींची पण वाढत असेल. चल तू आता बेगी बेगी बघू दे त्यांना पण.
वय वय, चला चला, जाऊ जाऊ.
पंत अमात्य, मराठी फौजा पुन्हा जोमाने आणि अतिशय चिवटपणे लढत आहे. त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच.
होय राणीसाहेब. इकडे कोकण राजापूर देशाधिकारी येसोजी साठम व सूर्याजी साठम हे शर्थीने लढा देत आहेत. साठम घराण्यातील बाकी वीर पन्हाळा व पावनगड वेशीवर झुंज देत आहेत.
राणीसाहेब, आणि इकडे आपल्या सरसेनापती धनाजीरावांनी त्या जुल्फिकार खानास हजारो मैलांची पायपीट करून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरवले.
भले शाब्बास, परंतु फक्त फौज लढाऊ ठेवून चालणार नाही. आपल्याला स्वराज्याचे सुराज्य मांडायचे असेल तर इतर खातीही बळकट करावी लागतील.
होय राणीसाहेब. गेली कित्येक वर्षे औरंगी फौजा स्वराज्यात धुमाकूळ घालत आहेत. शेतीभातीचे भरपूर नुकसान झाले आहे.
खरे आहे. शेतकरी राजा म्हणजे या दुनियेचा पोशिंदा. अमात्य, शेतकऱ्यांवर काही काळ शेतसारा आणि कर लादू नका.
कोणाचे काही जास्त प्रमाणात नुकसान झाले असेल तर त्याची भरपाई स्वराज्याच्या खजिन्यातून देण्यात यावी. त्यांना पीक पिकवण्यासाठी लागतील ते नगद द्रव्य, बी बियाणे, होरी फोडी, बैलजोडी उपलब्ध करून द्यावी.
जी राणीसाहेब, आम्ही लवकरच याची अंमलबजावणी करू.
खंडोबल्लाळ, धनाजीरावांना एक खलिता पाठवा. औरंगजेब सध्या पुणे साताराच्या वेशीवर ठाण मांडून आहे. त्याचीवर उत्तरेतील प्रमुख ठाणी सध्या कमकुवत आहेत आणि आपला खजिना देखील रिता आहे. गुजरात अहमदाबाद प्रांतात जाऊन तिथे अशी काही उलथापालथ करा जेणेकरून स्वराज्याची आर्थिक कोंडी फुटली पाहिजे आणि त्याची रग इथे त्या औरंग्याला सुद्धा बसली पाहिजे. उत्तरेत आपले स्वराज्य कसे विस्तारता येईल यासाठी मोहिमा काढाव्यात.
जशी आपली आज्ञा राणीसाहेब, आम्ही लवकरच सरसेनापतींना खलिता धाडण्याची सोय करतो.
प्रल्हाद पंत, स्वराज्याच्या सागरी सीमा आणि आरमाराचे काही वृत्त, कारण आता त्या देखील सुरक्षित ठेवल्या पाहिजेत.
होय राणीसाहेब, स्वराज्याच्या आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली आरमार एकदम भक्कम आहे.
भले, तरी देखील त्यांना गाफील राहू नका असे फरमान काढावे. पोर्तुगीज, सिद्धी, टोपीकर अशा परकीय शत्रूंना डोकेवर काढताच ठेचण्याचा आदेश द्या. सिद्धीची मिजाज वाढून तो परत लेकीबाळींचा व्यापार करत असेल तर त्याला जागीच आवर घाला. सागरी सीमा आणखी सुरक्षित कराव्यात. पद्मदुर्ग, सिंधुदुर्ग व विजयदुर्ग हे किल्ले बळकट करावेत.
जी राणीसाहेब.
परंतु आणखी एक महत्त्वाचे काम अजून बाकी आहे. आपल्याला लवकरच येसू मासाहेब आणि बाळराजांना त्या औरंग्याच्या कैदेतून सोडवावे लागेल. आमच्या राजाराम महाराजांची हीच एक इच्छा होती. येसू मासाहेबांनी कसलाही विचार न करता राजाराम महाराजांना वाचवून स्वतः मात्र कैदेत गेल्या. जसा इथे आपण स्वराज्यासाठी लढा देत आहोत तसाच तिथे ते कैदेत देखील येसू मासाहेबांचा स्वतंत्र संग्राम चालूच आहे.
पृथ्वी मोलाचे बोललात राणीसाहेब.
अमात्य, आपल्याला लवकरच येसुमासाहेबांना त्या यवनांच्या जाचातून मुक्त करावे लागेल. आम्ही लवकरच त्यांची सुटका करू.
जी राणीसाहेब.
राणीसाहेब, पन्हाळा सध्या बिकट परिस्थितीत आहे. गडावर जास्त तोफाही नाही, तीनशे चारशे पेक्षा जास्त फौजही नाही आणि पाऊस काळ निभावेल इतकी रसद देखील नसावी.
आम्हास कल्पना होतीच. ठीक आहे पंत. अमात्य, आपण स्वतः वीस हजाराची फौज घेऊन पन्हाळावरती रसद पोहोचवा.
जुल्फिकार खान विशालगड पायथ्याशी आहे, त्याच्यापासून सावध राहा. एकदा का रसद पोहोचली की किल्ला लढता होईल. मग ऐन पावसाळ्याची जाण ठेवून विशालगड, पन्हाळा व पावनगड हे किल्ले वाटाघाटी करून मुघलांच्या ताब्यात देऊन टाकावे. पण किल्ला देण्याआधी तो संपूर्ण रिता करावा आणि त्या औरंगी सरदारांकडून पुरेशी खंडणी देखील जमा करून घ्यावी.
जी, समजलं राणीसाहेब.
वाह राणीसाहेब, काय डाव टाकला आहेत आपण.
पंत, स्वराज्यात सुख, शांती व समृद्धी नांदावी म्हणून स्वराज्य कारभाराचे सर्वच आधारस्तंभ मजबूत असायला हवे. मग ते तिजोरीसाठी आवश्यक असलेले वित्त व्यवस्थापन असो, बळीराजासाठी शेतीविषयक धोरणं असो किंवा मग स्वराज्याच्या सीमा वाढवणारे, त्यांना सुरक्षित ठेवणारे सैन्याचे नियोजन असो. एक सुराज्य मांडायचे असेल तर सर्व गोष्टींसाठी आपण सतत प्रयत्नशील असायला हवे. आणि तसंही पंत, कर्मणेवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुर्मा ते संगोस्तव कर्मणी. आम्हाला परिणामाची काळजी नाही पंत. जोपर्यंत आमच्या शरीरात रक्ताचा एक बिंदू देखील बाकी राहील तोपर्यंत आम्ही आमच्या ध्येयाचा पाठलाग करतच राहू. आणि ते ध्येय म्हणजे स्वराज्य. हर हर महादेव.
तारा राणीच्या तडफदार नेतृत्वाखाली मराठा सैन्याच्या लष्करी हालचाली मोठ्या प्रमाणात वाढत होत्या. संपूर्ण हिंदुस्थानात मराठी जाळ पेटला होता. या जाळात औरंगजेबाचा टिकाव लागणार नव्हताच. मग औरंगजेबाने तहाचा प्रस्ताव पाठवला.
राणीसाहेब, आता आपली सगळीकडं फत्ते चालू आहे बघा.
होय राणीसाहेब, आपल्या धनाजीरावांनी आपल्या पंधरा हजार फौजेनिशी गुजरात अहमदाबाद प्रांतामध्ये लूट करून मोगल सुभेदार अब्दुल हमीद याला कैद केले.
जी राणीसाहेब, एवढंच काय तर नेमाजी शिंदे, संताजी सावंत यांनी उत्तरेत माळवा भोपाळपर्यंत मजल मारली.
भले शाब्बास. आता या पेटत्या अंगाराची रग त्या औरंग्याला कळेल. एकूणच त्या बादशाची चांगलीच बिमोडी झाली आहे तर.
वय राणीसाहेब.
मुजरा राणीसाहेब, मुघली छावणीतून एक दूत आलाय जी.
पाठवा त्याला.
सलाम रानी साहिबा, हमारे बादशाह आलमगीर औरंगजेब आपसे सुलह करना चाहते और आपने ये सुलह कबूल नहीं किया तो।
खबरदार, असली गुस्ताखी इथे सहन केली जाणार नाही. दूत आहेस म्हणून तुझी गय करतोय, नाहीतर तुझी ही मुजोर जबान आत्ता पायाखाली लोळत पडली असती.
आणि जा, जाऊन सांग तुझ्या बादशाला, आता आम्ही हा तह करणार नाही. बादशाने स्वप्न पाहू नयेत, कारण मराठ्यांच्या मनगटात अशी ताकद आहे की आम्ही ठरवलं तर दिल्लीचे मयूर सिंहासन सह्याद्रीच्या मातीत गाडू. जोवर आमचा एक एक मराठा, एक एक मावळा जिवंत आहे तोपर्यंत इथे फक्त आणि फक्त मराठा सिंहासनाचाच आदेश चालेल, मुघली तख्ताचा नाही.
माफी रानी साहिबा, माफी.
आणि हो, तुमच्या बादशाच्या बिरुदावलीतून आलमगीर काढून टाक म्हणाव. काय पंत, बरोबर ना?
अगदी बरोबर राणीसाहेब.
मैं कुछ समझा नहीं.
अरे, आलमगीर तो असतो जो पुऱ्या दुनियेवर राज्य करतो. मग तुमचा बादशाह आलमगीर कसा?
क्यों नहीं, वो तो पूरे हिंदुस्तान पर राज करते हैं.
पर दख्खन पर नहीं. <laughs>
या दख्खनच्या मातीवर, सह्याद्रीच्या उंचीवर, सिंधू सागराच्या लाटांवर आणि लाखो मराठ्यांच्या हृदयावर राज्य करतात त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात.
पाहिलं ना पंत अमात्य, पाणी गळ्यापर्यंत येऊन ठेपले तरी त्या औरंग्याची मिजाज कमी होत नाही.
हो तर राणीसाहेब, काय जिद्दी माणूस आहे पहा ना.
याची जिद्द आपली ताकद बनली पाहिजे. पंत, धनाजीराव, आता थोडे ताजेतवाने व्हा, नंतर तडफ निघायचं त्या औरंग्याची मिजाज मोडायला.
वय अक्कासाहेब, आमची भन आणि आमच्या राणीसाहेब म्हणून तुम्ही नुसतं तुमच्या तलवारीचं टोक दावा. कोण कुठला तो औरंग्या नाही त्याचं मुंडकं तुमच्या पायावर आणून टाकलं तर धनाजीराव नाव सांगणार नाही.
आता आपल्याला लवकरच थोरल्या महाराजांचे अहत तंजावर ते तहत पेशावर हे स्वप्न साकारता येईल. आता यात औरंग्याच काय तर अलाउद्दीन खिलजी, तैमूर, चंगेज, बाबर या त्याच्या सगळ्या पिढ्या एकवटून स्वराज्यावर वनव्यासारख्या कोसळल्या तरीही एक छत्रपती शिवाजी महाराज नावाचं वादळ तो वनवा विझवायला पुरेसा आहे.
हर हर महादेव.
आणि मराठा देशात प्रत्येकामध्ये श्री शिवराय नावाचं रक्त वाहतं. आजपासून ते कळपांतापर्यंत ते सर्वांना बळ देतच राहील. पण छत्रपती शिवराय जर फक्त मंदिरात पूजले गेले आणि घोषणात बोलले गेले तर आपली भावी पिढी कर्तृत्व शून्य होऊन जाईल. शिवराय नसा नसात उतरायला हवेत, भिनायला हवेत, तेव्हा कुठे अंगावर येणारी प्रत्येक वादळे आपल्याला थोपवता येतील. हर हर
महादेव,
हर हर.
महादेव.